मध्ये जी हत्या झाली ती हत्या भयानक हृदयाला दुःख देण्याची हत्या आहे मला मी आज काल बाहेर जावे आहे मी आमच्या कर्ज जे जैन समाजातील सर्व व्यापारी वर्ग आहेत त्यांची राजस्थानमध्ये एक यात्रा यात्रा असल्यामुळे राजस्थान गुजरातमध्ये तर याच्या ज्या कार्यक्रमासाठी मी सकाळी घरातून सात वाजता निघालो दोनचं दहाचं माझं फ्लाईट होतं मी सकाळी सात वाजता निघून दहा वाजता एअरपोर्टला पोहोचतो आणि मी फ्लाईटमध्ये बसल्यानंतर माझा मोबाईल एक दोन तासासाठी बंद होता नंतर मी फ्लाईटमधून अकरा वाजता अहमदाबादला उतरलो तेव्हा मला कळलं की अशी असे एक कंपनीमध्ये घटना घडलेली आहे आणि ती घटना इतकी मनाला दुःख घटना आहे तर त्या घटनेचा जितका आपण निषेध करू त्या निषेध कमीच आहे परंतु काही वेळानंतर मला हेही समज का जिथे ज्यांनी घटना केली ती घटना कोपोली शहरामध्ये झाली कोकणी शहरामध्ये जाऊन अनेक लोकांची त्यामध्ये नावं घेण्यात आली त्यामध्ये दुर्दैवाची गोष्ट अशी आहे तर त्यामध्ये कर्जतचे आमदार महेंद्र थोर्वेनी मी बा कुठेतरी बातमी बघितली तर तिथे त्यांनी माझंसुद्धा नाव त्या घटनेला जोडलं गेलं त्यामध्ये त्याला राजकीय स्वार्थ साधण्यासाठी मेहनत ठरवे या अशा गोष्टी करतो आहे मी अगदी मनापासून मी अगदी धार्मिक ठिकाणी आलेलो आहे आणि मी धार्मिक ठिकाणी मी माझी शपथ घेऊन सांगतो तर माझा या घटनेशी कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आणि जो मयत व्यक्ती आहे त्यांच्यावर आज रात्री आहे तो माझा सक्का जवळ जो आहे आणि त्या माणसामध्ये आजच्या रात्रीचा ऐकून मलाच इतकं वाईट वाटलं ती घटना बघून मला आम्हाला एकदम दुःख झालेलं आहे आणि काही वेळानंतर समजलं का बाबा तुम्ही एफ आय आरमध्ये तुमचंसुद्धा नाव घेतलेलं आहे आणि महेंद्र थुर्वे असतील संकेत भासे असेल आणि त्यांचा भाऊ मनोहर थुर्वे असेल यांनी पोलीस स्टेशनला काही त्यांनी मोर्चे काढले आणि पोलिसांच्यावर दबाव टाकण्याचं काम केलं आणि माझ्यावर माझं नाव आणि भरत भगत यांचं नाव घेण्यासाठी त्यांनी पोलिसांना कदाचित हे केलं असेल आणि मला मला फोन करत तसेच रायगडच्या पोलीस प्रशासनावर विश्वास आहे विशेषतः रायगडचे पोलीस अधीक्षक अचल दलाल मॅडम त्यांच्यावर विश्वास आहे आणि न्यायदेशावर विश्वास आहे मी असं कधीही चुकीचं असं घरेट काम मी कधी करणार नाही आणि केलं असेल तर पोलिसांनी त्याची कठोर चौकशी करावी आणि जे कोण आरोपी ह्या गुन्ह्यामध्ये असतील त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे ही सुद्धा माझी स्वतःची मागणी आहे आणि मी पोलीस प्रशासनाला जेव्हा तेव्हा तुम्हाला तपासासाठी माझी गरज लागेल तेव्हा मी आपल्या इथे हजर राहून त्या तपासाला मी स्वतः हजर राहील आणि मी आपल्याला आपल्याला आपल्या समोर येण्याचं मी काम करेन मी या माध्यमातून त्या कुटुंबावरती प्रसंग ओढवला आहे त्या कुटुंब कुटुंबाला मी त्यांच्या दुःखामध्ये मी स्वतः सामील आहे माझे सख्य नातेवाईक ते आहेत आणि मी माझ्या पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो माझ्या नातेवाईकांना सांगू इच्छितो माझ्या मंत्रिमंडळाला सांगू इच्छितो हे जो प्रसंग आपल्यावर उडवलेला आहे या प्रसंगाला आपण सर्वांनी संयमाने सामोरं जावं आपला पोलीस प्रशासनावर आणि न्यायदेवतावर विश्वास आहे आपण आलेला प्रसंग नक्कीच त्याच्यावर आपण योग्य ते मार्ग काढू आणि पोलीस प्रशासन असेल आणि म न्यायदेवता असेल हे आपल्याला मदत करतील असा मला विश्वास आहे